नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव काकासाहेब अण्णासाहेब नरवडे, राहणार सिंदुरवादा. दुकानाचं नाव आहे सद्गुरुकृपा कृषी सेवा केंद्र, सिंदुरवादा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आद्यवान मी हे आतापर्यंत तिसरं वर्ष आहे बघण्याचं. तर याला कसं म्हणजे हे पानावरती अशी लव असल्यामुळं काय होतं, रस शोषण करणारे कीडचं प्रमाण कमी येतं आणि पातीची संख्या, बोंडांची संख्या, बोंडाची साईज, पाच पाकळ्याचं बोंड, याच्यामुळं कसं हे वाण एकदम अतिउत्तम आहे. आणि तिसरं वर्ष आहे या शेतकऱ्याचं लागवडीचं. या शेतकऱ्याचं नाव आहे सुदाम भानदास निकम. आणि शेतकरी यांचं वाण पाहून यांनी पहिले वर्ष लावलं होतं, दुसऱ्या वर्षी पाहून म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी असं लावलेलं आहे वाण. आणि तिसऱ्या वर्षी तर सगळ्यांनी शेंदुरवाद्यामध्ये आद्यच वाण लावलेलं आहे. दुसऱ्या वाणापेक्षा सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे का बुवा आद्य वाण चांगलं आहे यावर्षी, झाडाची साईज आणि ह्या प्लॉटचं अंतर आहे का 4.5 बाय 1.5 बाय असं अंतर आहे. नमस्कार.